Sarvmanthan news Maharashtra. जणांविरुद्ध गुन्हा दाखल. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथे येवले आखाडा परिसरात एका 34 वर्षीय महिलेला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून सदर महिलेला आणि त्यांच्या मानलेल्या भावाला काही लोकांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी घडली. याबाबत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेतील पीडित 34 वर्षीय महिलेला दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 7 वाजेदरम्यान त्यांचा गुरुभाऊ सोडण्यासाठी आला होता. तेव्हा पीडित महिलेच्या सासूने त्यांना घरात न घेता शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण केली. त्यावेळी इतर आरोपी भांडण सोडवण्यासाठी आले, मात्र त्यांनी पीडित महिला आणि त्यांच्या गुरुभाऊला शिवीगाळ करत लाथाबुक्क्याने मारहाण केली. त्यानंतर आरोपींनी पीडित महिलेला मिठी मारून त्यांना लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले आणि त्यांच्या गळ्यातील अंदाजे 1 तोळा वजनाचे सोन्याचे मिनी गंठन तोडले. घटनेची माहिती मिळताच पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेची माहिती घेतली. घटनेनंतर पीडित महिलेने राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी नवनाथ एकनाथ म्हसे, चंद्रकला नवनाथ म्हसे, जाधव मामा, जाधव सर, बाळासाहेब तनपुरे, दीपक गोरक्षनाथ जगधने, सर्व राहणे येवला आखाडा, तालुका राहुरी या सहा जणांवर गुन्हा रजिस्टर नंबर 35/2024 भादंवि 354, 327, 143, 147, 149, 323, 504 प्रमाणे विनयभंग आणि मारहाण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील दीपक गोरक्षनाथ जगधने याला पोलिसांनी अटक केली असून बाकी आरोपी पसार झाले आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सोनोने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार एकनाथ आव्हाड हे करीत आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.